नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत नेहरू मैदान येथून भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. रॅलीला हिरवी झेंडी दाखवून मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली. तिरंगा रॅलीत अमरावती शहरातील महानगरपालिका शाळा सह इतर शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा देशभक्तीपर घोषणा देत रॅलीत सहभाग घेतला. रॅलीत भव्य असा तिरंगा विशेष आकर्षक ठरला. अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी भव्य तिरंगा सांभाळून रस्त्याने मार्गक्रमण केले, तर विद्यार्थ्यांनी तेलेझिमद्वारे सादरीकरण केले. रॅली बसस्थानक मार्गे पोलीस आयुक्त कार्यालय शेजारील पोलीस कवायत मैदानापर्यंत भव्य तिरंगा रॅली दाखल होऊन जल्लोषात समारोप करण्यात आला. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांच्यासह पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी हवेत फुगे सोडण्यात आले. तर शेवटी पोलीस बांधवांनी बँड पथकाच्या माध्यमातून राष्ट्रगीत सादर करून भव्य तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. आयोजित रॅलीत अनेक महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी, कर्मचारीसह शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
काय संदेश द्याल आपण हर घर तिरंगाचा या या-
हर घर तिरंगा या कार्यक्रमांतर्गत माननीय महापालिका आयुक्त आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी नेहरू मैदान ते अ, पोलीस अ, मैदान या ठिकाणी रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अ, महानगरपालिकाचे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, विद्यार्थी आणि पोलीसचे सर्व अधिकारी, अंमलदार सहभागी झालेले होते. आमच्या बँड पथकाने याच्यामध्ये सुंदर वाद्यवादन करून नागरिकांना एक ताल दिला आणि तिरंगाच्या सन्मानासाठी आम्ही या सगळ्या ठिकाणी रॅली काढलेली आहे. सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा.
काय सांगा मॅडम, हर घर तिरंगाचं आपण आयोजन केलेलं आहे, तर क- कसं सांगाल, काय कोणत्या पद्धतीने काढणार?
आज आपण हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रॅली आयोजित केली आहे आणि या रॅलीमध्ये आम्हाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर नागरिक, आपले स्टुडंट्स, इतर प्रत्येक घटकवरून लोक आज इथे उपस्थित होते आणि सगळ्यांची देशभक्तीची जी भावना आहे हे वाढ झालेली आहे या चांगली रॅली करण्यामुळे. आणि या प्रकाराची रॅली आपले केंद्र शासनाचे हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अमरावती शहरात हर घर तिरंगाचा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे.
राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याकरिता आपण आजच्या पिढीला काय संदेश द्याल?
माझा हेच संदेश आहे की आमच्या देशाची स्थापना म्हणजे जेव्हापासून आम्हाला इंडिपेंडन्स मिळाला तेव्हापासून आत्तापर्यंत आमच्या देशामध्ये प्रत्येक अपॉर्च्युनिटी, प्रत्येक रिसोर्सेस आपल्यासाठी अवेलेबल आहे. तर माझी सर्वांना फक्त हेच आव्हान राहणार, विनंती राहणार की देश बिल्डिंग म्हणजे नेशन बिल्डिंगमध्ये तुमचं जे योगदान आहे ते तुम्ही करूया आणि एक चांगले नागरिकच्या वतीने या शहराचा पण जे दर्जा आहे ते वाढ करूया. धन्यवाद.
Thank you.